कॉटन मार्केट Nagpur या ठिकाणी स्थित असलेल्या अमर जवान स्मारक या ठिकाणी वीर पत्नीद्वारा श्रद्धांजलीपर कार्यक्रम घेण्यात आला. जगभरात व्हॅलेंटाईन डे साजरा केला जात असतानाच भारतात मात्र हा दिवस काळा दिवस म्हणून पाळला जातोय. पाच वर्ष अगोदर आजच्याच दिवशी जम्मू काश्मीर येथील पुलवामा जिल्ह्यातील लेथापोरा या ठिकाणी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्सच्या ताफ्यावर आत्मघाती हल्लेखोरांच्या भ्याड हल्ल्यात चाळीस सैनिकांचा घटनास्थळीच मृत्यू झाला होता. त्यांच्या सर्वोत्तम बलिदानाला न विसरता स्मरण करण्यासाठी माजी सैनिक महिला संघटन Nagpur द्वारा श्रद्धांजलीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिलीप सिंग सूर्यवंशी, माजी सैनिक, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय किराड समाज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात मुख्य अतिथी दिलीप जयस्वाल यांची उपस्थिती होती. माजी सैनिक महिला संघटनेच्या अध्यक्षा श्रीमती शीला टाले, कोषाध्यक्ष लीना बेलखोडे, सचिव अरुणा फाले, सहसचिव जया चापले तसेच बेटिया शक्ती फाउंडेशनची संपूर्ण team, N D S team Satyendra Chaure, Devidas Kolhe, Naresh Barve, Rajesh Alone आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने आजी माजी सैनिक यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी शीला टाले, माजी सैनिक महिला संघटनेची अध्यक्ष. आज चौदा फरवरी चौदा फरवरी हा सर्व देशात व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा करतो, पण आम्ही विसरतो की आज व्हॅलेंटाईन डे न करता व्या पुलवामा हमल्यामध्ये, व्याड हल्ल्यामध्ये जे चाळीस जवान जे शहीद झालेले आहे त्यानिमित्त आपण हा काळा दिवस म्हणून साजरा करतो आणि त्या उपलक्षमध्ये आपण हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम इथे आयोजन केला आहे कॉटन मार्केट शहीद स्मारकला. आणि त्या कार्यक्रमामध्ये सर्व लोकांनी आपले माजी बऱ्याचपैकी माजी सैनिक, बेटी शक्ती फाउंडेशन, एन एसची टीम यांनी सगळ्यांनी इथे उपस्थित राहून हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे पार पडला.
प्रतिनिधी Anil Balpande, N T V news Marathi, Nagpur.